नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन मुलांचा संसार, नवरा सामाजिक सेवेत आणि साड्यांचा व्यवसायात भरारी घेत बायकोला नगरसेविका बनवायचं स्वप्न उराशी. मात्र बायको बनली एका मजनूची लैला आणि दारूच्या पार्टीत नवऱ्याला टाईट करत त्याच्या गळ्यासोबत आवळला कपड्याचा फास आणि एका हिसक्यात प्रियकर आणि बायकोने त्याचा केला शेवटचा घात. पिंपरी चिंचवड महापालिकेत आपल्या पत्नीला नगरसेविका म्हणून निवडून आणायचं हे स्वप्न उराशी बाळगून नकुल भोईरने सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि बघता बघता त्याची क्रेज संपूर्ण चिंचवडमध्ये मोठी झाली. त्यामुळे तो एका मोठ्या संघटनेच्या माध्यमातून आपले सामाजिक कार्य करत होता. मात्र नीतीला हे मान्य नव्हते. चोवीस ऑक्टोबरची रात्र नकुल भोईरसाठी अखेरची काळ रात्र ठरली आहे. मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास त्याची पत्नी चैताली भोईर हिनेच नवरा नकुलचा कापडाने गळा आवळून खून केल्याची खबर पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करत पत्नी चैतालीला ताब्यात देखील घेतलं आणि चैतालीने देखील हा खून आपणच केल्याचं लगेच कबुली देखील दिली. पोलीस तपासामध्ये या खुनाचं कारण ठरल्याप्रमाणे पुढं आलं, ते म्हणजे पत्नीवर अनैतिक संबंधाचा संशय आणि याच संशयातून तो तिला मारहाण करायचा. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांनी ज्या कापडाने नकुलचा गळा आवळला त्या कापडाकडे पोलिसी नजरेने पाहिले असता ते कापड एकट्या महिलेने ओढणे सहज शक्य नसल्याचं लक्षात आलं. सुरुवातीला पोलिसांनी तिला विचारले, तुझे कुठे प्रेमसंबंध आहेत का? तर ती म्हणाली, मी नाही तशी बाई, मी तर दोन लेकराची आई. त्यासाठी पोलिसांनी सुरुवातीला चैतालीची लव्ह स्टोरी शोधून काढली आणि तिचा एकवीस वर्षीय प्रियकर सिद्धार्थ पवार हा निघाला त्याचा मजनू. पोलिसांनी त्याची चौकशी करत त्याचा जबाब नोंदवला. त्यात त्याने चोवीस ऑक्टोबरला रात्रीच घरी झोपल्याचं सांगितलं. तेव्हा चैतालीला पोलिसी खाक्यात दाखवताच तिने घरात या पार्टीत सिद्धार्थ देखील असल्याचं कबूल केलं. त्यावरून पोलिसांनी सिद्धार्थचे त्यावेळचे लोकेशन तपासले आणि परिसरात असणारे C C T V footage देखील तपासले. त्यामध्ये तो नकुलच्या घरी कधी आला, कधी बाहेर गेला याचा पुरावाच मिळाला. त्यावेळी पिंपरी चिंचवडच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेत बोलक्या पोपटाचा पट्टा दाखवला. त्यावेळी त्याने संपूर्ण घटनाक्रम सांगत गुन्हा कबूल केला. त्यामुळे स्वतःच्याच नवऱ्याची पत्नीनेच प्रियकराला सोबत घेऊन हत्या केल्याची घटना पिंपरी चिंचवड पोलिसांनी उघडकीस आणली आहे.